आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
किडेबिसरी येथील एकाला काठ्यांनी व दगडांनी मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल. चालत्या गाडीला लात मारून खाली पाडून काठ्यांनी व दगडांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद ऋतुराज कुंडलिक देवकते, वय 24, राहणार किडेबिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांनी दिली आहे. सदरची घटना शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ऋतुराज देवकते हे शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास किडेबिसरी ते नागजवळ असलेल्या कोळ्याचे माळ येथे आले असता मोटरसायकलवरून त्यांच्याच गावातील सचिन बोरकर व गब्बर करचे, राहणार पाचेगाव, तालुका सांगोला हे दोघे जण येऊन चालत्या गाडीला गब्बर करचे याने लात मारून पाडले. त्यांच्यासोबत असलेल्या चारचाकी काळ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी क्रमांक 7272 तेथे आले तेव्हा गब्बर करचे व सचिन बोरकर म्हणाले की तुझा भाऊ अक्षय कोठे आहे, त्याला फोन लाव, असे म्हणून त्या गाडीमधून उतरून दोन जण अनोळखी इसमांनी ऋतुराज देवकते यांना काठ्यांनी व दगडांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सचिन बोरकर व गब्बर करचे यांच्यासह अनोळखी दोन इसमांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.